संपूर्ण 12 राशीचक्रात पाहायला गेलं तर Kanya राशीचे लोक अत्यंत दयाळू आणि नाजूक मानले जातात. लहान सहान बाबतीतही या व्यक्ती खूपच सावधानता बाळगतात. ऐकतात सर्वांचे पण करतात मात्र आपल्या मनाचे. आपल्या साधेपणामुळे या व्यक्ती कोणालाही आपलंसं करून घेतात. Kanya राशीच्या व्यक्तींना अनेक व्यक्ती आदर्श मानतात. या व्यक्तींच्या आसपास असणाऱ्या व्यक्तींना वाटतं की या व्यक्ती अतिशय शांत आणि कमी बोलणार आहेत, पण या व्यक्तींचं निरीक्षण शक्ती अफाट असते. या व्यक्तींना स्वतःमध्ये मग्न राहणे आवडते. अति गर्दी Kanya राशीच्या व्यक्तींना आवडत नाही. Kanya राशीच्या व्यक्तींना दुसऱ्या व्यक्तींबरोबर सामावून जायला वेळ लागतो. अधिक काळापासून जवळ असणाऱ्या व्यक्तींसह या व्यक्ती अतिशय मजेशीर असतात, पण ओळख नसलेल्या व्यक्तींशी या व्यक्तींना बोलायला त्रास होतो. या व्यक्ती काही अंशी कंटाळवाण्या असतात, पण जवळच्या मित्रमैत्रिणी असलेल्यांसाठी मात्र या व्यक्ती अप्रतिम असतात. यांना फिट राहण्याचा आणि उत्तम दिसण्याचा आनंद असतो. मंडळी, Kanya राशीच्या व्यक्तींचे हे वैशिष्ट्य आहे की त्या व्यक्ती कोणताही निर्णय हा स्वतःच्या विचारानेच घेतात आणि आपल्या मेहनतीनेच नाव कमावतात. तर अशा या Kanya राशीचे डिसेंबर 2024चे मासिक राशी भविष्य कसे असणार आहे, चला जाणून घेऊया. वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे डिसेंबर हा ग्रहतारांच्या स्थितीच्या दृष्टीने विशेष मानला जातो. या महिन्यात शुक्र, सूर्य आणि मंगळाचा समावेश असलेल्या अनेक ग्रहांच्या स्थितीत बदल होणार आहे. पंचांगानुसार शुक्र 2 डिसेंबर रोजी मकर राशीत प्रवेश करेल, तर मंगळ कर्क राशीत प्रतिगामी गती सुरू करेल. यानंतर 15 डिसेंबरला सूर्य धनु राशीत प्रवेश करेल. डिसेंबरमध्ये होणारे ग्रह संक्रमण Kanya राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर सिद्ध होईल. तर जाणून घेऊया Kanya राशीचे डिसेंबर 2024चे मासिक राशी भविष्य कसे असणार आहे. 4 ग्रहांच्या भ्रमणाव्यतिरिक्त डिसेंबर महिन्यात शुक्र आणि शनीची अद्भुत संयोग होणार आहे. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात शुक्र आणि शनीच्या नेत्रदीपक संयोगामुळे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वीच हा महिना नवीन कमाईच्या संधी घेऊन येईल. करिअर आणि आर्थिक बाबतीत वर्षाचा शेवटचा महिना कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात अनपेक्षित प्रगतीची शक्यता निर्माण करत आहे. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी तुमचे खिसे भरले जातील आणि तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. महिन्याच्या शेवटी तुम्हाला पैसे कमवण्याच्या उत्तम संधी मिळतील. Kanya राशीच्या लोकांसाठी वर्षाचा शेवटचा महिना इच्छित यश आणि सर्व स्वप्नांच्या पूर्ततेने परिपूर्ण असेल. डिसेंबर महिन्यात नशीब तुमची साथ देईल. तुम्हाला आनंदाचे क्षण घालवण्याच्या अनेक संधी मिळतील. महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला काही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. या काळात तीर्थस्थळी प्रवासाचीही शक्यता राहील. घरात आणि बाहेर तुमचा मानसन्मान वाढेल. लोक तुमच्या कामाची आणि घेतलेल्या निर्णयांची प्रशंसा करतील, ज्यामुळे तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास वाढेल.
जर तुमची प्रकृती काही काळापासून बिघडत असेल तर या महिन्याच्या मध्यापर्यंत तुम्हाला त्यात बरीच सुधारणा दिसून येईल. तुमची प्रतिकारशक्ती वाढेल आणि तुम्ही तुमच्या प्रकल्पावर दुप्पट उत्साहाने काम करताना दिसाल. तुमचे कोणतेही प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्यास या महिन्यात तुमच्या बाजूने निर्णय येऊ शकतो. तसेच एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने जमीन आणि इमारतींशी संबंधित वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला खूप मानसिक शांती मिळेल. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमच्या रागावर थोडे नियंत्रण ठेवावे लागेल. लक्षात ठेवा की या काळात तुमचे शब्द चांगले बनवतील आणि तुमचे शब्दच तुम्हाला वाईट बनवतील. अशा परिस्थितीत तुम्हाला राग येऊन स्वतःचे नुकसान करणे टाळावे लागेल. या महिन्यात अविवाहित लोकांच्या आयुष्यात कोणीतरी येऊ शकते. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होऊ शकतात. तर जे आधीपासून प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यात परस्पर सौहार्द आणि विश्वास वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. महिन्याचा पहिला भाग Kanya राशीसाठी विशेष शुभ असणार आहे. तुम्हाला अशा ऑफर देखील मिळू शकतात ज्या तुमच्या आयुष्याची दिशा बदलतील. तुम्ही स्वादिष्ट भोजन, जीवनशैलीवर पैसे खर्च कराल. फॅशन डिझायनिंग आणि बँकिंगशी संबंधित करिअरमध्ये तुम्हाला चांगले यश मिळू शकते. व्यवसाय आणि तुमचे वैयक्तिक जीवन यामध्ये योग्य संतुलन राखण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. घराची सजावट आणि नूतनीकरणाबाबत उत्साही राहाल. विद्यार्थ्यांना बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळेल. आर्थिक बाबतीत काही वेळा तुम्ही थोडे निष्काळजीपणा होऊ शकता. थंडीमुळे पोटदुखी आणि पेटके येण्याच्या तक्रारी असू शकतात. कधी कधी जास्त कामामुळे थकवा जाणवेल. ज्या लोकांचा निद्रानाशाचा त्रास होतो त्यांनी तणाव आणि रात्री उशिरापर्यंत जागे राहण्याची सवय टाळावी. अचानक तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागू शकतो. अधिकाऱ्यांवर अजिबात रागवू नका. चौथ्या आणि पाचव्या आठवड्यात आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. व्यावसायिकांना कर आणि कागदोपत्री काही अडचणी येऊ शकतात. मंडळी, Kanya राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना हा यशाचाच महिना असणार आहे. घरात आणि बाहेर तुमचा आदर वाढेलच. तुम्ही कोणतेही काम कराल त्याचे कौतुक होईल. कोर्ट केसेस तुमच्या बाजूने येऊ शकतात. तब्येत सुधारेल. या महिन्यात रागावर नियंत्रण ठेवणे तेवढे महत्त्वाचे आहे. अविवाहित लोकांना त्यांच्या जीवनसाथी मिळू शकतो. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन साधन मिळेल. व्यवसायात लाभ होईल.